ही चकली बघूनच तुम्हाला कळालं असेल की किती छान एकदम परफेक्ट चकली तयार झालेली आहे आणि ही चकली आपण भाजणीची चकली केलेली आहे. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. तर भाजणीची चकली बनवण्यासाठी की नाही सर्वात आधी आपण भाजणी तयार करूयात. त्यासाठी इथे बघा रेशनच्या तांदळाचा वापर करते मी. तर इथं रेशनचे तांदूळ 4 वाटी घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 1 किलो. त्यानंतर हरभरा डाळ 2 वाटी, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणा, त्यानंतर अर्धी वाटी धने, पाव वाटी जिरे, 7 ते 8 लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. हे सर्व की नाही मी एकाच वाटीच्या मापाने मोजून घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याचा वापर करून ह्या सर्व वस्तू मोजून घ्या तुम्ही. तर इथं मी एकाच वाटीचं माप केलेलं आहे. इथं मी तांदूळ आणि डाळी ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत, म्हणजे कपडा ओला करून त्याला पुसून स्वच्छ करून घेतलेले आहेत डाळी आणि तांदूळ. आता की नाही आपण लगेच भाजणी भाजून घेऊयात. इथं मोठी कढई ठेवली आहे, जरा जाडबुडाची कढई ठेवायची आहे आणि साधारण एक 10 ते 15 मिनटं की नाही मीडियम गॅसवरती आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचं आहे. भाजणी परफेक्ट भाजली पाहिजे, कच्ची ठेवायची नाही आहे. तांदूळ भाजून झाले की एक 10 मिनटं मी लगेच हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहे. डाळ भाजायला थोडासा वेळ जातो, कडक कशी डाळ भाजून घ्यायची आहे. त्यानंतर उडीद डाळ पण भाजायची आहे. सर्व डाळी व्यवस्थित भाजून घ्यायच्यात आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. फुल गॅसवरती आपल्याला डाळी भाजायच्या नाही आहेत. एक 5 मिनटं मीडियम गॅसवरती मी उडीद डाळ भाजून घेतलेली आहे. 5 मिनटं मूग डाळ भाजून घेतली. त्यानंतर साबुदाणा एक 5 मिनटं भाजून घेतलेला आहे. साबुदाणा भाजून झाले की लगेच पोहे भाजून घेतलेत मी. 3 ते 4 मिनटं मी पोहे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर धने भाजून घ्यायचे 3 ते 4 मिनटं. धने भाजून झाले की काळी मिरी आणि लवंग तेही भाजून घ्यायचं आहे आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत. चकलीची भाजणी व्यवस्थित भाजून घ्यायची, नाहीतर चकली आपली व्यवस्थित जमत नाही आणि टेस्ट पण छान लागत नाही, मऊ पडते चकली. तर इथं मी सर्व डाळी आणि तांदूळ भाजून घेतलेला आहे. याला आता पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि गिरणीमधून दळून आणणार आहे. हे भाजणीचं पीठ दळून आणताना की नाही ज्वारी किंवा गव्हावरती दळायचं नाही, थोडंसं तुम्ही हरभऱ्याची डाळ घेऊन जा, आधी ती दळून घ्या आणि नंतर हे आपलं भाजणीचं पीठ दळून घ्या. जसं आपलं ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ असतं ना तसंच आपल्याला हे दळून आणायचं आहे बारीक. तर बघा हे मी की नाही भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. आता लगेच की नाही आपण चकली बनवायला घेऊया. त्याची चकली बनवताना की नाही पीठ मोजून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथं मी एका वाटीच्या मापाने की नाही 3 वाटी पीठ मी घेते भाजणीचं. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो इतकं आहे, पण मोजूनच घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. एखाद्या वाटीने किंवा एखाद्या बाउलने आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. तर 3 वाटी पीठ मी घेतलेलं आहे इथं भाजणीचं.
तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता पीठ. हे जे भाजणीचं पीठ आहे ना चकलीचं, ते चांगलं 2 महिने छान टिकतं. तर आता इथं 3 वाटी मी पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं आहे ना त्याच वाटीने 3 वाटी पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जेवढं पीठ घेतलं आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच पाण्यामध्ये की नाही एक छोटा चमचा हळद घालते मी. लाल तिखट घालायचं आहे गरजेनुसार. इथं मी साधारण एक 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अंदाजे एक 1.5 चमचा मी मीठ घातलेला आहे. बघा इथे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 1.5 चमचा मीठ, 1 चमचा ओवा, ओवा थोडासा हाताने चोळून घालायचा. पोहे खातो त्या चमच्याचं माप घेतलेलं आहे इथं मी. त्यानंतर तीळ घालते मी 4 ते 5 चमचे. आता की नाही याच पाण्यामध्ये तेल घालणार आहोत आपण. 5 चमचे तेल घालते मी, रिफाईन ऑइल. इथं की नाही आपण जे पोहे खातो ना त्या चमच्याचा वापर केलेला आहे, तर ते 5 चमचे तेल घातलेलं आहे पाण्यामध्ये मी. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे पूर्ण आपल्याला. या पाण्याला उकळी आली की यामध्ये की नाही आपण आता जे भाजणीचं पीठ होतं की नाही ते थोडं थोडं करून घालणार आहोत. इथे बघा तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. इथं मी लाटणं घेतलेलं आहे जेणेकरून पिठाच्या बिलकुल गाठी तयार होणार नाहीत आणि पीठ आपलं व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. आता हे चकलीचं पीठ जे आहे ना ते आता आपण पाण्यामध्ये घालणार आहोत आणि कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर याच्या गाठी तयार होतात. इथं लाटण्याच्या साहाय्याने की नाही मी पीठ मिक्स करून घेते. बघा अशा पद्धतीने की नाही आपल्याला सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, जितकं पीठ आपण घेतलेलं आहे ना तेवढंच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की पीठ घट्ट होतंय तर परत थोडंसं पाणी गरम करूनच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की पीठ घट्ट झालंय तर गरम करून पाण्याचा वापर तुम्ही इथं करू शकता. तर हे मिक्स करून घेते मी. बघा गरम गरमच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ खूप गरम आहे. आता जे हे पीठ आहे ना एक 10 ते 15 मिनटं मी असंच झाकून ठेवणार आहे. याला की नाही एक 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. पीठ गरम आहे त्यातून वाफ निघते आणि झाकून ठेवल्यामुळं पीठ आपलं छान वाफललं जातं. पीठ वाफलते तोपर्यंत इथं गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथं सोऱ्या घेतलेला आहे बघा, त्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून पीठ चिटकणार नाही. दिवाळीच्या फराळामध्ये सर्वांना आवडणारी म्हणजे ती चकली. फराळीचं जर ताट आपल्याला वाढवून दिलं कुणी तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चकलीच उचलतो. सगळ्यांना चकली आवडते आणि तीही भाजणीची चकली म्हटल्यावर सगळे आवडीने खातात.
बऱ्याच जणांना काय वाटतं की भाजणीची चकली करणं खरंच खूप अवघड आहे, पण काही अवघड नाही, खरंच खूप सोपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजणीची चकली बनवून बघा, अगदी परफेक्ट अशी तुमची चकली तयार होईल. इथे एक 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. बघा आपलं पीठही छान वाफरलेलं आहे, पीठ आणखी गरम आहे. आता यातलं की नाही मी थोडंसं पीठ काढून घेते बघा बाजूला, आणि थोडं थोडं पीठ काढून की नाही मी आता हे पीठ मळून घेणार आहे. तुम्ही एकदम सगळं पीठ काढून मळून घेतलं तरीही चालेल, पण मी की नाही थोडंसं पीठ काढून घेते आधी. बाकीचं जे गरम पीठ आहे ना तसंच झाकून ठेवणार आहे. पीठ आणखी गरम आहे, हाताला खूप गरम लागतंय. तर इथे बघा मी की नाही आता मॅशरने पीठ असं थोडंसं दाबून घेते, जेणेकरून छान मऊ आपलं पीठ मळल्या जाईल. गरम पीठ असल्यामुळं नीट हाताने मळता येत नाही, तुम्ही एखाद्या ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पीठ मळू शकता. थोडंसं थंड झालं की मग हाताने मळून घ्यायचं आहे पीठ. इथे बघा एकदम हाताने सॉफ्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे मी आता. तर बघा मस्त असं आपलं हे चकलीचं पीठ छान सॉफ्ट मळून तयार झालेलं आहे. आता की नाही आपण लगेच चकली बनवायला घेऊयात. इथं दाबून मी चकलीचं पीठ भरून घेते सोऱ्यामध्ये आणि आता लगेच चकल्या करून घेऊयात. इथे बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या चकल्या कशाही बनवू शकता. आपल्या चॅनलवरती मी ज्वारीच्या पिठाची चकली कशी बनवायची, रव्याची चकली, त्यानंतर पोह्याची चकली, ज्वारीच्या पिठाची व बटाट्याची चकली, नंतर तांदळाची चकली कशी बनवायची याचेही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघायचं असेल तर नक्की तुम्ही बघू शकता. तर इथे बघा मी ह्या चकल्या बनवून घेते आता. चकलीची जी भाजणी आपण बनवलेली आहे ना ती अगदी 2 महिने छान टिकते, त्याला काही होत नाही. इथे मी चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. एका बाजूला तेलही आपलं छान गरम झालेलं आहे, तेल छान गरम व्हायला पाहिजे. आता लगेच आपण ह्या चकल्या तळून घेऊयात. इथे बघा तेल गरम झालेलं आहे आपलं. आधी थोडं चेक करूयात तेल गरम झालंय की नाही ते. चकली तळताना की नाही तेल छान गरम व्हायला पाहिजे आपलं. इथं तेलही आपलं छान गरम झालंय. गॅस फुल ठेवायचा आहे, इथं गॅस कुठेही मीडियम किंवा बारीक ठेवायचा नाहीये. फुल गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली बनवताना की नाही थोडंसं जे आपण चकली बनवतो ना ते चिपकून घ्यायचं, माझ्याकडून चिपकून घ्यायचं राहिलेलं आहे बघा. त्यामुळे ही चकली कशी सुटते घाई गडबडीमध्ये की नाही चकलीचं जे पुढची बाजू आणि मागची बाजू जी आहे ना ती चिपकवायची राहिलेली आहे, तर ती चिपकून घ्या, नाही तर मग हे असं माझ्यासारखे की नाही चकली तेलामध्ये सुटते. तर घाई गडबडीमध्ये माझ्याकडून हे चकली चिपकून घ्यायचं राहिल्यामुळे की नाही बघा हे कशी सुटत आहे चकली, तर ते आठवणीने चिपकून घ्या तुम्ही. तर आता की नाही आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. जोपर्यंत वरची बाजू कडक होत नाही ना तोपर्यंत आपल्याला चकलीला झाऱ्या लावायचं नाहीये. छान अशी चकली तळून घ्यायची आहे. साधारण एक 4 ते 5 मिनिटं लागतात चकली तळण्यासाठी.
तर चकली तळली की नाही हे कसं समजायचं हेही तुम्हाला सांगते मी. जोपर्यंत तेलाच्या बुडबुड्या शांत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला चकली तळायची आहे. आणि तुम्ही जर चकली अर्धवट कच्ची काढली ना तर चकली मऊ पडते आणि तेल पण खूप पिते, तेलकट चकली होते. त्यामुळे चकली अगदी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. थोडासा वेळ जातो चकली तळायला, पण परफेक्ट अशी चकली तळायची आहे. चकली तळून झाली की नाही अशी तेलाच्या खाली तळाला जाऊन बसते, म्हणजे समजायचं की चकली आपली छान एकदम परफेक्ट अशी तळून तयार झालेली आहे. इथे बघा आपलं तेलही खूप शांत झालेलं आहे, तेलाच्या बुडबुड्या कमी आलेल्या आहेत, म्हणजे समजायचं की आपली चकली तळून तयार झालेली आहे. चकली बनवताना की नाही चकलीचं पुढचं टोक मी असं चिपकवलं नव्हतं, त्यामुळे बघा ही चकली माझी सुटलेली आहे. तर ते आठवणीने चिपकून घ्या. तर मस्त अशी आपली ही चकली तळून तयार झालेली आहे. आता मी याला काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. दिवाळी आली म्हटलं ना तर घरातील मंडळी असे सगळे आतुरतेने वाट बघत असतात की हां चला आता दिवाळी आलेली आहे तर घरामध्ये मस्त अशी भाजणीची चकली बनवल्या जाईल. तर सगळ्यांना आवडते भाजणीची चकली, कुणीच असं नाही की ज्याला ही चकली आवडत नाही. तर बघा इथं मस्त अशी एकदम परफेक्ट, बिलकुल तेल न पिणारी, बिलकुल ऑइली न होणारी ही आपली भाजणीची चकली तयार झालेली आहे. तुम्हाला याचा आवाजही दाखवते, बघा किती छान एकदम क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि बिलकुल तेलकट झालेली नाही आहे. परफेक्ट अशी ही भाजणीची चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही चकली तुम्ही व्यवस्थित तळली आणि व्यवस्थित जर बनवली ना अगदी महिनाभर राहते, पण मला नाही वाटत की एक महिनाभर ही चकली राहते. अगदी 10 ते 15 दिवसामध्ये ह्या चकल्या संपून जातात. तर नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.